इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं यंदाच्या वर्षी देखील इच्छा भगवंताची फार्म हाऊस इथं स्नेह भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सलगर वस्ती येथील श्री पठाण शहावली बाबा दरगाह उरूस रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील बाबांच्या समाधीचं पूजन करून नवीन कपड्यांची आणि फुलांची चादर चढवून इच्छा भगवंताची परिवाराचे संस्थापक लक्ष्मण मामा जाधव, मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड तसंच गायकवाड परिवार आणि जाधव परिवाराच्या वतीनं हजारो हिंदू मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत हा उरूस मोठ्या भक्तिभावात उत्साही वातावरणात पार पडला. दरम्यान इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे मार्गदर्शक अनिल जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच पठाण शहावली बाबा उरूसनिमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं यंदाच्या वर्षी देखील इच्छा भगवंताची फार्म हाऊस इथं स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, मोनिका कोठे, माजी आमदार दिलीप माने, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपचे युवा नेते मनीष देशमुख, युवा उद्योजक यशराज नागेश करजगी, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक संजय कोळी, गुरुशांत धुत्तरगावकर, मकबूल मोहोळकर, माजी नगरसेवक काशीद, रियाज हुंडेकरी, समीर हुंडेकरी, शौकत पठाण, AR ग्रुपचे आप्पा रोडगे, भाजपचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, किरण चव्हाण, वैभव गंगणे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, टकारी समाजाचे सरपंच गैबू जाधव, टकारी समाज युवक अध्यक्ष विनोद जाधव, अनिल बनसोडे, गुरु कावडे, किरण पवार, माजी नगरसेविका संगीता जाधव, राष्ट्रवादी युवती अध्यक्ष किरण माशाळकर, शिवाजी गायकवाड, अंबादास गायकवाड, राजू जाधव, चंद्रकांत जाधव, मोहन जाधव, शिरीष गायकवाड, शोभा गायकवाड, विशाल गायकवाड, विद्या शिंदे, कांचन पवार, सायरा शेख, अनिता गवळी, शशिकला कसपटे, जयश्री पवार, लक्ष्मी आठवले, संगीता गायकवाड, प्रमिला बिराजदार, प्रमिला स्वामी, रुक्मिणी जाधव, अंबू जाधव, सरोजिनी गायकवाड, पत्रकार प्रमोद बोडके, विजयकुमार बाबर, दीपक शेळके, विक्रांत कालेकर, प्रशांत कटारे, यशवंत गुरव यांच्यासह सोलापूर महानगरपालिका, पोलीस, महसूल, औद्योगिक, उद्योजक, व्यापारी आदी क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान उपस्थित मान्यवरांचं स्वागत लक्ष्मण मामा जाधव, किसन जाधव, नागेश गायकवाड, चेतन गायकवाड यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक अनिल जाधव यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.